तर देवी तुम्हाला दर्शन देईल तर एवढं इझिली देणार नाही, तर तुमच्याकडून मेहनत करून घेईल.
तरी इथं असतील ना सर, एक लाखाच्या आसपास लोक असतील तरी त्यांच्यामुळे काही सांगता येत नाही ना. आणखी गर्दी वाढेल आजपासून, आणखी वाढेल, कारण की अष्टमी नवमी सोबत आहेत ना, त्यामुळे गर्दी वाढेल.
आणखी वाढेल. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे खोराडीला आणि मेन गेटपासून आपण इथे पैदल आलेलो आहे एक दीड किलोमीटर जवळपास आणि समोरही आपल्याला चालायचं आहे. तर देवी तुम्हाला दर्शन देईल तर एवढं इझिली देणार नाही, तर तुमच्याकडून मेहनत करून घेईल. तर आपण पण समोर जाऊया, बघूया की समोर आपल्याला काय काय दिसतं. चला, इथे तुम्ही बघू शकता की गर्दी किती आहे, जवळपास दहा वीस हजारपेक्षा जास्त लोक इथे असतील. आता आपण आहोत खोराडीच्या या मंदिरामध्ये आणि इथे बघू शकता भक्तजन त्या लाईनीमध्ये लागलेले आहेत. पण इथे मंदिर बंद झाल्यामुळे आणि आरती जवळपास साडेतीन वाजता सुरू होते, साडेतीन ते चार आरती राहते. चार वाजता पुन्हा हे मंदिर सुरू होईल, आणखी भक्तजन येतील, आणखी लाईन्समध्ये लागतील आणि वाट बघतील देवीच्या दर्शनाचे. आपण सुद्धा येऊया आणि दर्शनाची वाट बघूया. मित्रांनो, आपण इथे आलो, इतकी इथे गर्दी आहे, इतकी इथे लोकं आहेत, पण कोणत्याही प्रकारची जी क्राऊडची आहे असुव्यवस्था नाही आहे, अव्यवस्था नाही आहे, तर सुव्यवस्थाच आहे. कोणत्याच प्रकारची भगदड इथे झालेली नाही, कोणी इथे पडलेलं नाही, कोणी कोणाच्या वर चढलेलं नाही. तर शांततेने लोकं जात आहेत, दर्शन घेत आहे आणि दर्शनाची लाईन जी आहे तिकडे आहे. तर मी तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेशन देतो या देवीबद्दल. तर हे देवीचं जे मंदिर आहे किंवा देवीची जी मूर्ती आहे ही कोणत्याही शिल्पकारांनी बनवलेली नाही आहे, ती स्वयंभू आहे. आणि एका दगडामध्ये इथच्या गावकऱ्यांना त्या देवीची मूर्ती दिसली किंवा देवीची देवीची देवीचा चेहरा दिसला, त्यानंतर ही देवी बसवण्यात आली. आता या देवीची खासियत अशी की देवी सकाळी लहान मुलीचं किंवा लहान लेकराचा चेहरा दाखवते, दुपारी तरुणीचा चेहरा दाखवते आणि सायंकाळी वृद्ध व्यक्तीचा किंवा वृद्ध स्त्रीचा चेहरा दाखवते. अशी आख्यायिका जी आहे इथच्या भक्त मंडळींनी मांडलेली आहे की असं होतं. आणि पहिल्यांदा अशी गोष्ट समोर आलेली आहे की इथच्या देवीला घाम येताना सुद्धा बघितलं बघण्यात आलेला आहे. तर आपण जाऊया मंदिरापर्यंत, आणखी खूप लंबी लाईन आहे आणि बघूया की खरंच इथे तो चमत्कार आहे की नाही.
यार अच्छी बरकत के लिए मांगा यार, क्या ही करेंगे.
और आपने भैया
जो दे दे वो सही.
जो दे दे वो सही, मन से जो दे दे वो सही. क्या बात है. लक्षवेधकरांनो, आता आपण पोहोचलो आहे बुलेट ट्रेन पासनं मेट्रोमध्ये आणि तुम्ही बघू शकता की लोक आत्ताही धावत आहेत. देवीचं दर्शन करायला धावणं गरजेचं आहे आणि थोड्याच वेळात आपल्याला देवीचं दर्शन होईल. आणि आमचे सगळे कार्यकर्ते धावत आहेत, म्हातारापासून लहान लेकरांपासनं, आणि इथे देवीचा गजर होत आहे. तर चला आपण पण बघूया किती आपण धावू शकतो. धाव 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 धाव. तर लक्षवेधकरांनो, जर तुम्हाला इथे दर्शनाला यायचं आहे तर तुमची पळण्याची तयारी असायला पाहिजे आणि तुमचा स्टॅमिना पण असायला पाहिजे, कारण इथे दर्शन करताना तुम्ही कुठेच थांबू शकत नाही. देवी तुमची मेहनत घेईल, देवी तुमची खबर घेईल, जेवढेही पाप तुम्ही केलेले आहे ते सगळे काढेल.
जय हो
भक्तों की
बोलो, भक्तों की लगी है कतार भवानी,
सारा सजा है तेरा द्वार भवानी.
बोलो श्री अम्बे मात की
प्रेम से बोलो, सारे बोलो, अरे मिलकर बोलो, बोलो अम्बे मात के.
ना हिरो हिरोईन ना कोणी पॉलिटिशियन, सगळे एका लाईनीमध्ये आहेत, सगळे धावत आहेत. हां, सगळे धावत आहेत, सगळे एकमेकांना प्रतिसाद देत आहे. खूप चांगला प्रतिसाद, खूप सा खूप सारे भक्त इथे आहेत. आपण विचारून बघूया काही भक्तांना की यावर्षी दुर्गा देवीला काय मागतील. कौन सा कलर सेलिब्रेट किया जाएगा?
मेरे को ये नहीं पता कौन सा कलर सेलिब्रेट किया जाएगा, पर माता के दर्शन करने के लिए हम तीनों दोस्त मिलके और हम लोग हर साल आते हैं.
हाँ हाँ, मुझे बताइए कि आपके लिए दुर्गा देवी, दुर्गाष्टमी क्या है?
हर साल आते रात को.
नौ दिन ये क्या आपके लिए मायने रखते हैं?
नौ दिन मेरे लिए मायने रखता है कि माँ की अर्चना इसमें बहुत ज़्यादा लोग अच्छे से करते हैं और इस समय अपने जितने भी लड़कियां हैं उनकी रिस्पेक्ट करना चाहिए. इस समय कम से कम इस समय तो उनको कुछ ना बोलना चाहिए, बस ये मैं सोचता हूँ.
साल भर बोले तो चलेगा.
साल भर बोले ना बोले वो अलग बात है, लेकिन इस समय जो उनके दिन चालू है उस समय उनको कुछ नहीं बोलना चाहिए.
पॉजिटिविटी ज्यादा आती है टाइम पे, पॉजिटिविटी ज्यादा रहती है.
पॉजिटिविटी ज़्यादा आती है, एनर्जेटिक लगता है, सही लगता है बिल्कुल.
अष्टमी की रात तो और भी अच्छी है.
बहुत.
अच्छा, आज अष्टमी है. अच्छा, वाह, बहुत बढ़िया.
आ गया ना.
अष्टमी एक्चुअली हमको पता नहीं था, हम लोग अष्टमी के दिन का प्लान कर रहे थे और अष्टमी के दिन आज आ गए हम लोग साथ में.
कशी व्यवस्था सुरू आहे सध्या आता इथे?
व्यवस्था चांगली सुरू आहे, छान चालू आहे, काही त्रास नाही कोणाला ना काही. आम्ही लोकांना बरोबर व्यवस्थित काढत आहे, कोणाला काही त्रास नाही होत आहे. लहान मुलांना बरोबर व्यवस्थित ठेवत आहे. त्यांना सांगत आहे की तुम्ही आपल्या लहान लहान मुलांना हातात पकडून ठेवा आणि व्यवस्थित चला, सगळं व्यवस्थित चालू आहे.
मला सांगा आता इथे ॲट अ गिवन टाइम किती लोक असतील?
तरी इथं असतील ना सर, एक लाखाच्या आसपास लोक असतील.
एक लाखाच्या आसपास. आणि पूर्ण नऊ दिवस, आठ सात दिवस आता झालेले आहे, अष्टमी आहे, तर सात दिवसामध्ये किती लोक आले इथे?
तरी ते सांगू शकत नाही, भरपूर येऊन गेलेले आहेत. तरी त्यांच्यामुळे काही सांगता येत नाही ना. आणखी गर्दी वाढेल आजपासून, आणखी वाढेल, कारण की अष्टमी नवमी सोबत आहेत ना, त्यामुळे गर्दी वाढेल.
आणखी वाढेल.